अशी काही ठिकाणं असतात की त्यांचा संबंध पुराणाशी असतो. असेच एक मंदिर विटा जत मार्गावर आहे, ते म्हणजे शुकाचार्यांचे. दोन डोंगराच्या दरीमध्ये असलेले वनश्रीने संपन्न असा प्रदेश म्हणजे शुकाचार्य मंदिर. विटापासून साधारण 44 किलोमीटर अंतरावर हे मंदिर स्थित आहे. रस्त्यावरून जाताना डोंगर उतरून चांगला पायरी मार्ग आहे. डोंगराच्या मध्यभागी दाट झाडीमध्ये हे मंदिर आहे. मंदिर हेमाडपंथी शैलीतील आहे. या मंदिराची उभारणी फार जुनी म्हणजे 15व्या ते 16व्या शतकातील असावी. मंदिराच्या गाभाऱ्यात एक सुंदर शिवलिंग आहे. आता आपण मंदिराच्या आजूबाजूला काय काय आहे ते पाहूया. मंदिराच्या बाजूला एक गुहा आहे. असे म्हटले जाते की शुकाचार्य इथे ध्यान साधनेसाठी बसत. त्याचबरोबर आजूबाजूला काही देवतांची मूर्ती पण बघायला मिळतात. इथे एक बारामाही वाहणारा एक झरा आहे. पाणी प्याचे आणि अगदी तृप्त व्हायचे. निसर्गाने समृद्ध असे हे सुंदर ठिकाण आहे. आणि हो, इथे मोर पण बघायला मिळतात बरं का. तिथे तुम्हाला मोराचे दर्शन नक्कीच होणार. कसे वाटले ठिकाण कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नाविन्यपूर्ण ठिकाणासाठी रितेश ट्रॅव्हलला फॉलो किंवा सबस्क्राईब करा.